स्टेशन तुम्हाला परमिशन आहे का पहिलं मला सांगा. आता पोलीस स्टेशनला घेऊन जायचे, परमिशन दाखवा चला मला आता.
आम्ही.
मी गाडी घेऊन येणार, मला परमिशन दाखवा चला. तुम्हाला काय वाटतंय, बाहेरचा भैया बिया वाटलं का तुम्हाला मी? हा?
बोला, नीट बोला.
मी तुम्हाला काय म्हणतो, भैया बिया वाटलंय का? तुम्ही बोलताय कसं आडवा बिडवा बोलताय.
आम्ही काय
तुमचं काम काय आणि तुम्ही करायला कुठं आलाय तुम्ही?
काय?
तुमचं काम काय ते सांगा पहिलं.
काम काय मग?
मग तुम्ही कुठं आलाय?
गाडी रस्त्यात कशाला लावली?
नाही, तुम्ही रस्त्यात लावले? कुठं रस्त्यात लावले सांगा बरं मला तुम्ही.
कुठं गाडी लावली?
रस्त्यात कुठे लावली सांगा बरं मला.
गाडीकडे दाखवा, गाडी कॅमेरा दाखवा हा.
हा. हा, दाखवा कुठे आहे रस्त्यात?
बघा.
रस्त्यात कुठे सांगा ना, दाखवा ना तुम्ही मला.
पांढरी पट्टी बघा कुठे.
तुमचे हेल्मेट कुठे आहे ते सांगा.
पांढरी पट्टी.
तुमचे हेल्मेट कुठे ते सांगा.
तुम्ही आम्हाला नका.
तुम्ही मला शिकू नका हो देशमुख सर. तुमचे हेल्मेट कुठे ते सांगा पहिलं. तुमचे हेल्मेट कुठे ते सांगा. माझं आयडी दाखवतो तुम्हाला, थांबा आता. माझा आयडी दाखवतो ना तुम्हाला मी.
व्यवस्थित बोला ना.
नाही नाही, तुम्हाला काय म्हणते, तुमचे हेल्मेट कुठे ते सांगा आता. या पोलीस देशमुख, अनिल देशमुख सर आहेत आणि हे कोण आहे मांडवे, हे दोघं आहेत. 42ची गाडी यांची, MH 42, यांच्याकडे हेल्मेट नाही ना, हे सामान्य जनतेला इथं त्रास देत आहे आणि मला म्हणायला लागलं की रोडावर गाडी लावली. माझी गाडी रोडावर नाही, माझी गाडी साईडला आहे आणि हे म्हणायला लागले की रोडावर गाडी लावली.
पांढरी पट्टी.
तुमच्याकडे हेल्मेट आहे का ते सांगा पहिलं.
पट्टी बघा.
तुमचे हेल्मेट दाखवा मला, मी माझी आयडी दाखवतो तुम्हाला. तुमचे हेल्मेट दाखवा.
अरे, ऍक्सिडेंट पॉइंट आहे.
अहो सर, मला नका शिकवू ऍक्सिडेंट पॉईंट. कुठे ऍक्सिडेंट पॉईंट दाखवा मला, दाखवा ना मला.
हा रोड कुठला आलाय?
अहो मला दाखवा हो तुम्ही, मला दाखवा तुम्ही.
हा ऍक्सिडेंट.
आणि अनिल सर, तुम्ही बोला आता. तुमचे हेल्मेट कुठे?
रोडला गाडी उभी.
गाडी तुम्ही कोण चालवतंय? तुमचे हेल्मेट कुठे ते दाखवा चला.
कोण गाडी चालवतोय?
गाडी कोण चालवत होतं?
नाही ते आमची गाडीच नाही.
तुमची नाही ना, मग चला निघा, चला निघा.
निघा मग येतो.
निघा म्हणजे काय मग? तुमचे हेल्मेट कुठे दाखवा. तुम्ही गाडीवर आले ना का चालत आले तुम्ही?
हो.
तुम्ही चालत आले का गाडीवर आले?
हो, कसं पण येऊ आम्ही.
मग तुम्ही कोण सांगणार मला? नो इंट्री इथं साईडला का हे रोडवर गाडी आहे आणि हे गाडी आहे.
गाडी थांबवली.
तुम्ही आम्हाला सांग, तुम्हाला चांगला PDF दाखवली, तुम्हाला बिल दाखवलं, तरी तुम्ही आम्हाला सांगायला लागले का?
कसलं?
म्हणजे मी तुम्हाला चांगल्या प्रेमात बोलतो तर तुम्ही माझ्या वांगला विसरताय का? हा?
तू वाकड्यात शिरला.
वाकड्यात तुम्ही परत आवाज आवा बोला, अरे खरं बोलायची ना अजिबात. ही ऍटिट्यूड नाही तुम्हाला बोलायची.
तुझी बोलायचं.
पब्लिक बरोबर माझी बोलायची म्हणजे मी तुम्हाला आवाज आवाज बोलतोय, तुम्हाला अरे खरं बोलले नाही मी.
हे असं?
असं म्हणजे काय असं? तुम्ही मला बोलले तेव्हा मी तुमच्या बोललो. मी उगाच बोलत नाही कुणाला, छेडत नाही मी कुणाला.
चुकीचं काय सांगू नको.
हा, तुमचं झालं?
झालं का?
हा, बोला ना मग.
हा, झालं का?
हा, बोला ना, पुढचं बोला की.
झालं असलं तर बंद करा आता.
बोला की, पुढचं बोला की, पुढचं बोला ना.